स्वर्ग करून नामदार अजितदादा पवार साहेब यांचा विचार समाजाच्या मनामनामध्ये घेऊन जाण्यासाठी निर्धार नवपर्वाचा आणि या पदाधिकारी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीच्या प्रदेशाचे विविध सेलचे पदाधिकारी सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम संयोजन समितीच्या वतीनं राजेश्वर आबा चव्हाण, बळीरामजी गवते, अमरजी नाईकवाडे यांना विनंती करतो, त्यांनी माननीय सुनीलजी तटकरे साहेबांचं स्वागत करायचं. बाकी सर्व मध्ये येऊ नका, कोणी खाली बसून घ्या सर्व. माननीय, थोडासा आवाज कमी करा. माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष यांना फेटा शाल पगडी देऊन मानाची पगडी देऊन तटकरे साहेबांचे या ठिकाणी यथोचित स्वागत आहे. राजेश्वर आबा चव्हाण, बळी आप्पा गवते, अमरजी नाईकवाडे त्यांचं स्वागत करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करताना विशेष आनंद आहे. माननीय तटकरे साहेबांच्या स्वागतानंतर स्वागत करण्यासाठी या ठिकाणी.